नमस्कार मंडळी, मी Yogita Shende आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरंदर किल्ला पाहण्यासाठी जातोय. खरं तर छत्रपती संभाजी महाराज जन्मभूमी ही पुरंदर किल्ल्याची खरी ओळख आहे. तर चला जाऊया छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी अर्थात किल्ले पुरंदर पाहायला. पुरंदर किल्ला हा किल्ला पुण्यापासून 40 किलोमीटर तर सासवडपासून 15 किलोमीटरवर आहे. मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावरती जाताना सुरुवातीला आपल्याला आर्मी ट्रेनिंग सेंटर गेट लागतं. तिथं आपल्याला ID card तपासतात. तुमच्याकडे जर आधार कार्ड, पॅन कार्ड असेल किंवा वोटर ID असेल तरच तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश दिला जातो. तर किल्ल्यावर जायचं असेल तर ID card सोबत घेऊन या. यादवकालीन राजवटीनंतर या किल्ल्याला प्रथम निजामशाही आणि नंतर आदिलशाहीकडे आला. इसवी सन 1646 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या पुरंदर किल्ल्यावर हल्ला केला आणि जिंकून घेतलं. मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर ब्रिटिशकालीन चर्च पाहायला मिळेल. पुरंदर किल्ल्याच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण घटना म्हणजे मुरारबाजी देशपांडे स्मारक. मुरारबाजीचे खूप मोठे योगदान आहे. शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांची समाधी त्यांच्या मूळ गावी म्हणजे चिंचलोली येथे आहे, महाड येथे आहे. मित्रांनो, हा आहे मिनी दरवाजा. हे जे बांधकाम पाहता हे आहे मिनी दरवाजाचे बांधकाम आहे. खरं तर पुरंदर किल्ल्यावरती असणारा हा एकमेव दरवाजा आहे. पूर्वीच्या काळी किल्ल्यावरती येण्यासाठी मिनी दरवाजाचा होता, पण आता जर तुम्ही पाहत असाल तर मार्ग बंद केलेला आहे. मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर ब्रिटिशकालीन चर्च ही दोन आहेत. एक आपण सुरुवातीलाच बघितला आणि हा आहे दुसरा. तर चला बघूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुरंदर किल्ल्याचा ऐतिहासिक आहे म्हणून आणि छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे म्हणून इथं शाळेच्या ट्रिप पण येतात, दूरदूरून बघायला येतात. पुरंदर किल्ल्यावर भारतीय लष्करावतीनं उभारण्यात आलेलं छत्रपती संभाजी महाराजांचं नवीन स्मारक. पुरंदर किल्ल्यावर मिलिटरी ट्रेनिंग कॅम्प असल्यामुळे काटेकोरपणे नियमांची अंमलबजावणी केली जाते. म्युझियम संध्याकाळी 4 वाजता बंद होणार हे समजल्यानंतर आमची धावपळ सुरू झाली आणि आम्ही म्युझियम बघितले. किल्ल्याच्या गडावर असणाऱ्या या म्युझियमच्या प्रत्येक भिंतीवर जागोजागी स्वराज्याचे किल्ले तथा मावळे यांची संक्षिप्त स्वरूपामध्ये माहिती देणाऱ्या प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत. या प्रतिमाखाली दिलेली माहिती वाचून तुम्ही किल्ल्याबद्दलची अथवा स्वराज्यासाठी लढलेल्या मावळ्यांची माहिती जाणून घेऊ शकता. याच संग्रहालयामध्ये शस्त्र माहिती देण्यासाठी एका ठिकाणी तलवारी ठेवल्या आहेत. तलवारी कोणत्या भागाला काय म्हणतात याबद्दलची माहिती आपल्याला इथे समजते. म्युझियममध्ये लढणाऱ्या मावळ्यांची माहिती दिलेली आहे. तसेच गड किल्ले इथं दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामधली कोणकोणती तुम्ही किल्ले बघितले आणि कोणती बघायची राहिली ती नक्की सांगा. शिवाजी महाराजांचे भाले, तलवार सर्वच इथं आहे. तसेच मावळ्यांची सुद्धा माहिती दिलेली आहे.
म्युझियमच्या अगदी मध्यभागी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. त्याच दुसऱ्या बाजूला अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. तसेच या किल्ल्यावरती एक शिव मंदिर आहे. या पुरंदर किल्ल्याबद्दल अनेक पौराणिक कथा, पौराणिक इतिहास सांगितला जातो. पुरंदर किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आपणास कोणत्याही प्रकारे मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाणं अलाउड नाही. त्यामुळे पुरंदर किल्ल्याचा इतिहास सांगताना मी थोडाफार जुगाड करून हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर मांडले. स्वराज्याच्या इतिहासामध्ये अनेक गड होऊन गेले, पण त्या सर्व गड किल्ल्यामध्ये सर्वात नशिबवान जर का कोणता गड किल्ला असेल तर तो किल्ला म्हणजेच पुरंदर किल्ला. कारण याच पुरंदर किल्ल्यावर सर्वात प्रथम गर्जना ऐकली या सह्याद्रीचा सिंहापोटी जन्माला आलेला त्या छावाची. कारण याच पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा इसवी सन 14 मे 1657ला या पुरंदर जन्म झाला होता. आणि या पुरंदर किल्ल्याचा इतिहासातील हा एक सुवर्ण क्षण, एक सुवर्ण काळ म्हणून ओळखला जातो. जर तुम्हाला पुरंदर किल्ल्यावर जायचं असेल तर मी काही महत्त्वाचं सांगणार आहे.
नंबर 1, पुरंदर किल्ल्यावर जाण्यासाठी आर्मी ट्रेनिंग सेंटरवर ID पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी. नंबर 2, पुरंदर किल्ल्याचा बाल किल्ल्यावर आपल्याला कोणत्याही प्रकारे मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाता येत नाही. नंबर 3, पुरंदर किल्ल्याच्या बाल किल्ल्यावर जाण्याचा टाईम 2 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर आर्मी ट्रेनिंग सेंटर जाऊ देणार नाही तुम्हाला. आणि पुरंदर किल्ल्याबद्दल तुम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल like and subscribe, comment, share चॅनलला नक्की करा. धन्यवाद. जय शिवराय.